लग्नात लग्न भाग आठवा, देवक बसवणे. लेखन आणि अभिवाचन नीलिमा क्षत्रिय. मागच्या भागात आपण खरेदीच्या वेळी सुनीताने केलेल्या करामती पाहिल्या. तिथून पुढे मग टेलरच्या चकरा. मुली बायकांच्या तोंडी येऊन जाऊन अस्तर, शिलाई, बुटीक हे शब्द घोळू लागले. फिटिंग, ट्रायल, ड्रेस ब्लाऊज नीट बसणे, बिघडणे, बुटीकवालीच्या नावाने ठणठण करणे सगळं व्यवस्थित सुरू झालं. मुली मधूनच कुठलं तरी बोचकं घेऊन कुठेतरी उन्हातान्हात फिरून येऊ लागल्या. घरात सगळा पसारा पसारा दिसायला लागला. मेहंदीवाली, बांगडीवाली ठरवणे ही कामं मुलीच गाडीवरून पार पाडून येऊ लागल्या. स्वयंपाकवाली ठरवायला मात्र सुनीता सासूला आणि नवऱ्याला घेऊन गेली. देवक बसवले की कार्यालयात जाईपर्यंत दोन्ही वेळची जेवणं, दोन्ही वेळचा चहा, सकाळचा नाश्ता सगळं करायला एक मावशी ठरल्या. देवकचा स्वयंपाक मात्र आचार्याला दिला होता. देवक बसले की लगेच दोन दिवसांनी लग्न होतं. देवकाच्या दिवशी सकाळपासूनच एक एक करून गावोगावचा पाहुणा येऊन पडायला लागला. कोणी पुण्याहून, कोणी सासवडहून, कोणी पिंपळगावहून तर कोणी मुंबईहून. प्रत्येक गावचे पाहुणे आले की एकदा मोठा कल्ला होई. सगळे गळ्यात पडत. अगो बाई, बबलू का किती मोठा दिसायला लागला ग. मग मोठा नाही दिसणार का? बघा आता ही मामी तुझ्या राहुल बरोबरचाच नाही का ग? नाही हो, तो मोठा आहे. स्वातीच्या लग्नात तो चालत होता. आदल्या दिवशी नाही का हरवला होता? हो बाई, काय आत्रप होतं पोरग, मिनिटभर गप्प म्हणून बसायचं नाही. हो ना, यांच्याजवळ दिलं होतं पाच मिनिटं तर दिलं सोडून खाली खेळायला. जे गायब झाला तर पार त्या आचार्याच्या खोलीत सापडला. लाडू खात बसला होता, तेही नागडाच. राहुलला ते ऐकून काय बोलावं तेच कळेना. तो आपला पाहुण्यांचं सामान समोरच्या रिकाम्या फ्लॅटमध्ये मित्रांच्या साहाय्याने वाहण्यात मग्न होता. प्रत्येक लग्न कार्यात असं एखादं शेजाऱ्याचं रिकामं घर सापडतंच, जिथे वऱ्हाडी मंडळी चेपली जातात. तिकडे गाडी बबलूच्या वयावरून आता सोनीच्या लग्नाकडे शिफ्ट झाली होती. सोनी तो विषय टाळायला बघत होती. मग म्हाताऱ्यांच्या तब्येतीची, नवरीच्या खरेदीची चौकशी झाली. चहा पाणी झालं. हे पाहुणे पुढच्या फ्लॅटमध्ये डालेपर्यंत दुसरे मुंबईचे पाहुणे येऊन थडकले. सुनीताचं माहेरचे सासरचे या कॅटेगरीप्रमाणे सगळ्यांशी पेश येणं चाललं होतं. हळूहळू पुढचा फ्लॅट पण फुल झाला. प्रत्येक खोलीत त्या त्या गावच्या पाहुण्यांनी बस्तान बसवलं. इकडे आचार्यासाठी गच्चीवर आडोसा करून दिलेला होता. त्याची माणसं एक एक करून स्वयंपाकाची तयारी करत होती.
त्याच्यावर देखरेख करायला पिंपळगावची एक चवढबी म्हातारी बसवून दिलेली होती. ती नको त्या सूचना देऊन आचार्याच्या तोंडाला फेस आणत होती. कामचुकार मंडळी कामाच्या ठिकाणापासून लांब लांब पळत होती. कोणी खूप महत्वाच्या चर्चेत असल्यासारखं भासवत होतं, तर कोणी स्वतःच्या वर्षा दीड वर्षाच्या लहान मुलामागे कालवलेला वरण भात घेऊन फिरत टाइमपास करत होती. सगळे खूप कामात असल्याचं दाखवत तर होते, पण कामाला कुठल्याच हात म्हणून लावत नव्हते. इकडे खाली जेवणाची तयारी झाली. दोन पंक्ती उठल्या. देवक बसले. सगळी कामचुकार मंडळी ताबडतोब तिथे हजर झाली. फोटोग्राफरच्या कक्षेत येईल अशी जागा नकळत पकडू लागली. नवरी ते सगळं सोडून पार्लरमध्ये पळाली. त्याआधी काही तज्ज्ञ मध्यमवयीन तरुणी तिला कोणतं फेशियल करावं, कोणता वॅक्स वापरावा, आयब्रोज किती जाड ठेवाव्यात याविषयी जबरदस्तीने विनामूल्य मार्गदर्शन करत होत्या. मेहंदीवालीने तोपर्यंत इतरांची मेहंदी काढायला सुरुवात केली. सासवडची एक स्वयंघोषित हुशार चौकस महिला तिच्या मेहंदीचे डिझाईन्स तपासत होती आणि माझा पण मेहंदीचा कोर्स झालाय असं सांगून तिच्यावर रोब झाडायचा प्रयत्न करत होती. बाकी कोणाला काही प्रॉब्लेम नव्हता, पण हिला मात्र डिझाईन्स फारच फुटकळ वाटत होते. ती आत जाऊन मेहंदीवाली विरुद्ध सगळ्यांचे कान फुंकण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचं कोणी मनावर घेत नव्हतं. तोपर्यंत संध्याकाळ होत आली. नवरी पण पार्लरमधून परत आली आणि आता ती देवदर्शनासाठी निघाली. तिच्याबरोबर कोणी जायचं याच्यावरून बराच राडा झाला. सुनीताच्या सासूला वाटत होतं नवरीच्या आत्याने म्हणजे तिच्या लेकीनेच जावं, पण सुनीताने तिच्याबरोबर स्वतःच्या भाचीला पण बळजबरीने गाडीत बसवलं. अर्ध्या तासात नवरी परत आली. मग नवरी आणि तिची आई, मावशी यांची मेहंदी सुरू झाली. कोणी म्हणत होतं मला जास्त नको बाई, कोणी म्हणत होतं मला कोपरापर्यंत काढ. मेहंदीवाली ठरवणारीच्या डोळ्यांचे इशारे बघत मेहंदी काढत राहिली. लगेच एकीकडे हळद फोडायची तयारी सुरू झाली. दोन तीन कारभारणींनी हळदीचं सामान नवरीच्या आईकडून ताब्यात घेतलं. अशा कार्यक्रमात दोन चार बायका कार्यक्रम टेक ओव्हर करण्यासाठी धडपडत असतात. त्यांच्यावर मात करत कधी त्यांना सूट देत नवरीची आई कार्यक्रम पुढे नेत राहते.
अशा कार्यक्रमात चेष्टा मस्करी आणि उगीचच मोठमोठ्याने हसणं मस्ट असतं. इतर वेळेला एखाद्या जोकला कोणाच्या तोंडावरची रेषही हलली नसती, पण आता मात्र सगळ्या मोठमोठ्याने हसत सुटतात. खलबत्ता जातं अशी स्वयंपाकघरातून हद्दपार होऊन अडगळीत गेलेली मंडळी आज मानाचं स्थान पटकावून बैठकीच्या खोलीत मधोमध विराजमान होतात. त्यांनाही आजकाल झेंडूच्या माळांनी सजवतात. जितकी जास्त सजावट तितका गृहिणीचा मान मोठा. नाव घ्या नाव घ्या करत कार्यक्रम सुरू होतो. बऱ्याच जणी फुलं वाहते वाकून आणि नाव घेते तुमचा मान राखून अशा टाईपचं नाव घेऊन टाकतात. आत्याबाई, मावशी यांना शिताफीनं टार्गेट केलं जातं. फोटोग्राफरकडे बघत बघत हळद फोडली जाते. जातं धरताना मुद्दाम सोन्याच्या बांगड्या वरखाली करून त्यांचं प्रेझेंटेशन होतं. गळ्यातले दागिने नीटनेटके करता करता मला ना फार जीवावर येतं बाई आजकाल हे असले जाड जाड दागिने घालायचं, अशी टिप्पणी एखादी जोडते आणि त्या निमित्ताने संबंधित गोष्टीची चर्चा घडवून आणते. त्यातल्या तिच्या पक्षाच्या चमचा ती चर्चा हिरिरीने पुढे नेतात, तर विरोधी पक्षाच्या महिला ती चर्चा बंद पाडायचा प्रयत्न करतात. एखादी कामसू महिला पटकन आत जाऊन चहा टाकून येते. सगळ्या चहा घेतात. तर अशा सगळ्या वातावरणात मेहंदी आणि हळद कार्यक्रम पार पडला. दुसऱ्या दिवशी मात्र घराचं कुरुक्षेत्र झालं. आदल्या दिवशी आम्ही सगळ्यांनी जागून नावं टाकून त्या त्या विधीचे खोके पॅक करून ठेवले होते. ते सगळं सामान कार्यालयात पोहोचवणं सुरू झालं. संध्याकाळच्या पाच वाजता कार्यालयात आलो. पुढे काय झालं? कार्यालय निर्विघ्न पार पडलं का? ऐनवेळी काही गडबड झाली का? बघा पुढच्या भागात. पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून टाका बरं, आणि लाईक शेअर करताय ना?